पूर्वीच्या काळी शिकायला ऋषी आपल्या डोळ्यासमोर एक चौकोन ज्याच्यात, परंतु त्याचं खरं मर्म आम्हाला असं सांगत न आणि ज्ञ म्हणजे ज्ञान. तर
शिवरायाचा आठवा प्रताप, शिवरायाचे आठवावे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाची सलगी देणे कैसी असे. तर ते टेंबे होते आणि आषाढ महिन्यामध्ये प्रचंड टेंबे कंदील भरपूर वापरले जायचे. महिनाभर काळी होणं हे सगळं त्या आषाढ महिन्यामध्ये पूर्ण व्हायचं. ऊन पावसाचा खेळ आहे तेव्हा एवढा दिवस.
आपल्या पुढच्या पालक आहे सुरेखा गीते यांचं स्वागत कल्पना. आपल्या पुढच्या पालक शीतल यांचं स्वागत कल्पनाताई करतील. यांचे स्वागत गोरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्वप्नील शेजू
मनपूर्वक अभिनंदन. या सगळ्यांकरता एकदा जोरदार टाळ्या घडली गेली पाहिजे. त्यांना केवळ पाठ्यपुस्तकातला अभ्यासक्रम. आज दीप प्रज्वलन आपण.
खूप मदत केली, त्यामुळे त्यांचं आम्ही
तो प्रकाश म्हणजे तो यज्ञ, आणि ते यज्ञ आणि अग्नी हे त्याचं प्रतीक आहे.
ह्यांचं स्वागत आमच्या तेजे यांचं स्वागत पण.
माझ्या शाळेचं नाव आहे बालक मंदिर संस्था प्राथमिक शाळा आणि कल्याणमध्ये ही शाळा आमची नावाजलेली शाळा आहे. शाळेमध्ये हा दीपोत्सवचा कार्यक्रम जवळजवळ आम्ही पंधरा वर्ष झाले सतत करत असतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांमध्ये जाणीव जागृती व्हावी, विद्यार्थ्यांना आषाढी अमावस्येचं महत्त्व कळावं यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. साधारण पाचशे दिवे इथे लावले जातात. मोठ्या समई, लहान समई, स दिव्यांचे वेगवेगळे प्रकार कसे आहेत हे कळावं यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे मा प्रथा आहे की कुठलाही सण असला की त्याचं वैशिष्ट्य मुलांना सांगितलं जातं. तर गतहरी अमावस्या ही आषाढी अमावस्या म्हणून आपण साजरी करतो. जसं फुलाला फूल जोडलं की हार तयार होतो आणि माणसाशी माणूस जर जोडला गेला तर माणुसकीचं नातं तयार होतं.